Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
एक आळवणी घेतलेलं आहे आणि एक फवारणी घेतली. याच याच दोन गोष्टीवर फक्त गहू आलेला आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राम ॲग्रोटेकचा प्रतिनिधी विनोद बाळासो खुटवड. तर हा आपल्या घरचाच गव्हाचा प्लॉट आहे. तर जबरदस्त असा रिझल्ट आलेला आहे. तरी तुम्ही बघू शकता, याला फक्त एक आळवणी घेतलेलं आहे आणि एक फवारणी घेतली. ह्या आपण ज्ञानशक्ती रूट मॅजिक याचा आळवणी घेतलंय आणि निमकरंज आणि टीमग्रो याची फवारणी घेतली. याच याच दोन गोष्टीवर फक्त गहू आलेला आहे. जबरदस्त असा रिझल्ट तुम्हाला या ठिकाणी बघू शकता. तुम्ही उंबीची साईज बघू शकता, फुटव्यांची संख्या बघू शकता, उंची बघू शकता. जबरदस्त असा रिझल्ट तुम्हा गव्हाला आलेला आहे. तरी हे रामा ॲग्रोटेकचं प्रोटो प्रोडक्ट आम्ही शेतकऱ्यालाच वापरायला नाही सांगत, आम्ही स्वतः पण हे प्रोडक्ट वापरतो. तरी शेतकरी मित्रांनो, आमचा एवढाच मानस आहे की कमी खर्चात शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळलं पाहिजे. मग तुमचं कोणतेही पीक असो, गहू असो, ऊस असो, कोणतेही पीक असो, कमी खर्चामध्ये तुम्हाला चांगलं उत्पन्न काढून देईल. ज्या कोणाला आपल्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल करायचा असेल तरी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. माझा नंबर खाली दिलेला आहे. तरी तुमच्या शेतीमध्ये उत्पन्न वाढवायचं असेल आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तरी अवश्य एकदा फोन करा आणि रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट वापरा. तरी आम्ही आमचं एक वाक्य आहे कंपनीचं, आम्ही नेहमी म्हणत असतो, शेती तुमची, खात्री आमची. धन्यवाद. रामकृष्ण.